हॅलो, सर्वात पहिल्यांदा आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशी आणि मी सगळ्यात पहिल्यांदा रेडी झाली आणि पूजा करायला बसले. कोणताही सण असो, खूप धावपळ असते सगळ्यांच्याच मागे. आदल्या दिवशी रात्रीला जर करून ठेवलं व्यवस्थित तर मग दुसऱ्या दिवशी धावपळ होत नाही. पण सकाळी उठल्यानंतर बाकीचे जे कामं असतात ते आवरले आणि नंतर मग हा साधासा ड्रेस घातला. खूप दिवसानंतर हा कुर्ता घातलेला आहे. कसा वाटत आहे मला सांगाल कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी शोधून काढेल, कारण तुम्हाला माझ्या ड्रेसची लिंक पाहिजे असते म्हणून. आणि तुम्हाला लिंक मिळून जाईल तुमच्या डी एममध्ये डायरेक्ट. इथे आता माझी पूजा आटोपलेली आहे आणि हे मस्त छान गुलाबाचे फुलं काढले होते आणि हे जास्वंदाचे फुलं पण निघालेले होते, तर ते देवाला वाहून दिले. आणि गुलाबाचे जे छोटे प्लांट घेतले होते ना, त्याच्याचे गुलाबाचे दोन फुलं तोडले होते. नंतर मग साबुदाण्याची खिचडी बनवून घेतली आणि ते खायला बसले. सगळ्यांचंच खाऊन झालेलं होतं, मलाच थोडा वेळ झाला, थोडा म्हणजे चांगलाच वेळ झालेला होता. आणि मी एकटी बसलेली होती इथे साबुदाण्याची खिचडी खात. आणि आता तुम्ही म्हणाल की बाहेर पोर्चमध्ये साबुदाण्याची खिचडी खात आहे, तर माझ्या नवऱ्याला मी जर बोलत असली ना तर त्यांना काम करायला आणखी उत्साह येतो. तर ते समोर काम करत होते गार्डनचं, म्हणजे हे जे प्लांटर्स आणले होते त्यामध्ये प्लांट्स लावत होते, म्हणून मग मी तिथे साबुदाण्याची खिचडी खात बसलेली होते. आणि त्यांचं असं आहे की तू कोणतंच काम नको करू, पण तू तिथे समोर बसलेली राहा, म्हणजे मी काम करत राहणार आणि माझ्यासोबत तू बोलत राहिली तर माझं काम लवकर होते. आणि आपल्या आज त्या मॅडमला मला उत्तर द्यायचं आहे जी म्हणत होती की तू स्वतःला जास्त शहाणी समजते आणि नवऱ्याला कामवाला. त्यांना मी कॉमेंटमध्ये तर उत्तर दिलेलं आहे, पण मला इथे पण उत्तर द्यायचं होतं की मी स्वतःला शहाणी समजतेच, हे तर तुम्हाला दिसत पण असेल आणि मी शहाणी आहे पण. आता ज्यांना यावर बोलायचं असेल ते येऊ शकतात आणि बोलू शकतात, त्यांचे मतं मांडू शकतात. राहिला प्रश्न नवऱ्याला कामवाला समजण्याची, तर मला काही गरज नाही नवऱ्याला कामवाला समजण्याची, कारण ते त्यांचं घर आहे आणि त्यांना आवड आहे घर सजवण्याची. म्हणजे आम्हाला दोघांनाही घर सजवण्याची आवड आहे. जसे मी ही तुमच्यासोबत पार्सल शेअर करत राहते की मी हे मागवलं घर सजवण्यासाठी, ते मागवलं, मी असं इंडोर घर सजवत राहते आणि ते आउटडोअर, म्हणजे जे माझ्याच्याने होत नाही ते ते करतात आणि जे माझ्याच्याने होते ते मी करते. ते सगळं तुमच्यासोबत शेअर करत राहते, नवऱ्याने केलेलं पण मी केलेलं पण. आता हे त्याच बाया बोलू शकतात ज्यांच्या नवरे घरात बिलकुल काम करत नाही, त्यांना बिलकुल हेल्प करत नाहीत, आणि दुसऱ्यांचे नवरे जर काम करत असतील तर त्यांना ते जळण होते. तर तुम्ही असेच जळत राहा आणि मी माझ्या नवऱ्याचं काम करणं तुम्हाला दाखवत राहणार. आणि जे पार्सलमध्ये होतं ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक कॉमेंट करा, तुमच्या डी एममध्ये तुम्हाला लिंक मिळून जाणार. आणि प्रोडक्ट मी टॅग केलेला आहे, यूट्यूबवर बघत असाल तर तुम्ही प्रोडक्ट परचेस करू शकता. तेवढ्यात मुन्नाचा व्हिडिओ कॉल आला आणि व्हिडिओ कॉलवर मग सगळ्यांसोबत बोलत बसली, कारण मम्मी पप्पा सगळेजण पुण्यालाच आहेत आणि ते मस्त एन्जॉय करत आहेत तिथे. आणि हो, संध्याकाळचं घर मस्त असं दिसत होतं. यांनी मस्त हे प्लांटर्समध्ये प्लांट लावले होते आणि इतकं छान वाटत होतं हे सगळं बघून मला खूपच आनंद होत होता, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. चला मग आता इथेच या ब्लॉगला थांबवते. Bye, take care and love you all.